नमस्कार शेतकरी मित्रांनो, माहिती सेवामध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. राज्यातील पंधरा जिल्ह्यातील एकूण चाळीस तालुक्यांचा दुष्काळात समावेश करण्यात आला आहे. ज्या दुष्काळग्रस्त तालुक्यातील शेतकऱ्यांनी जिरायत कोरडवाहू ई पीक पाहणी केली आहे त्यांना तेरा हजार पाचशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेत अनुदान मिळणार आहे. तसेच या दुष्काळी अनुदानासाठी शासनाकडून निधी मंजूर झाला आहे आणि तो कोणत्या चाळीस तालुक्यांना मिळणार आहे याची यादी आपण या व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Mahiti Seva चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शासनाच्या शासन निर्णयानुसार आर्थिक वर्षातून एकदा निविष्ट अनुदान वितरित केले जाते. जुलै दोन हजार तेवीसमध्ये काही शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई अंतर्गत समाविष्ट करण्यात आले आहे आणि नोव्हेंबरमधील अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसान झालेल्या अनेक शेतकऱ्यांना सामील करण्यात आले आहे. त्यामुळे जर तुम्ही अतिवृष्टी किंवा गारपिटीच्या नुकसान भरपाईच्या अंतर्गत समाविष्ट असाल तर तुमच्या तालुक्यात दुष्काळ जाहीर झाला असला तरीही तुम्हाला हे अनुदान मिळणार नाही. ही बाब सदर शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचे आहे. दुष्काळ अनुदान पात्र शेतकऱ्यांची यादी संबंधित महसूल मंडळाच्या तलाट्यांकडून उपलब्ध होणार आहे. तुमचा तालुका दुष्काळ जाहीर झाला असल्यास तलाठी किंवा तहसील कार्यालयात संपर्क साधून यादीतील तुमच्या नावापुढील विशिष्ट क्रमांक घेऊन आपल्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आपली ई kyc पूर्ण करून घ्या. शेतकऱ्यांनी ई kyc केल्यानंतर दुष्काळ अनुदानाची रक्कम तुमच्या आधार लिंक खात्यात ऑनलाईन डी बी टी प्रणालीद्वारे जमा केली जाईल. शासनाच्या नवीन निर्णयानुसार पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दुष्काळ भरपाई मंजूर झालेली आहे. ही दुष्काळ भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. याकरिता दोन हेक्टर नुकसान भरपाईऐवजी राज्य शासनाने तीन हेक्टर नुकसान भरपाईस मान्यता दिली आहे. म्हणजेच दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत अनुदान मिळणार आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस शेतकऱ्यांसाठी फारच त्रासदायक ठरलेला आहे, कारण की संपूर्ण राज्यामध्ये यंदाच्या खरीप हंगामामध्ये खूप कमी पाऊस झालेला होता. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडल्याने म्हणजेच एकवीस दिवसापेक्षा जास्त पावसाचा खंड पडल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. सोयाबीन आणि कापसाला पाणी कमी पडल्याने पन्नास टक्क्यापेक्षा जास्त उत्पन्न घटले. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा घाटा सहन करावा लागला. त्यानंतर एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी राज्यामध्ये अशी स्थिती पाहता शासनाने पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ घोषित केला आणि शासनाने या सर्व चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळ भरपाईसुद्धा देण्याचे जाहीर केले. सध्या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळाची मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत देण्याचे शासनाने मंजुरी दिली आहे. यामध्ये तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यास शासन अनुदान दिले जाणार आहे.
शेतकऱ्यांना शासनाने तीन हेक्टरपर्यंत मदत देण्याची मंजुरी दिली आहे. त्यामुळे या दुष्काळग्रस्त तालुक्यांकरिता शासनाने शेतकऱ्यांसाठी दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एवढा निधी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मंजूर केलेला आहे. हे अनुदान बागायती, जिरायती पिके आणि वार्षिक पिके यांच्यासाठी वेगवेगळे असणार आहे. तर राज्यातील कोणत्या पंधरा जिल्ह्यातील चाळीस दुष्काळग्रस्त तालुक्यांमध्ये अनुदान मिळणार आहे याची यादी आपण इथे पाहणार आहोत. तर प्रथम नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर, मालेगाव व येवला ही तालुके, धुळे जिल्ह्यामध्ये शिंदखेडा हा तालुका, नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार हा तालुका, जळगाव जिल्ह्यामध्ये चाळीसगाव हा तालुका, बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा व लोणार हे तालुके, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर व सोयगाव हे तालुके, जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड व मंठा हे तालुके, बीड जिल्ह्यामध्ये वडवणी, धारूर व अंबाजोगाई ही तालुके, लातूर जिल्ह्यामध्ये लातूर हा तालुका, धाराशिव जिल्ह्यामध्ये वाशी, धाराशिव व लोहारा हे तालुके, पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड व इंदापूर हे तालुके, सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा व माढा ही तालुके, सातारा जिल्ह्यामध्ये वाई व खंडाळा ही तालुके, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले व गडहिंग्लज ही तालुके, सांगली जिल्ह्यामध्ये शिर्ला, कडेगाव, खानापूर, विटा व मिरज ही तालुके. तर राज्यातील या पंधरा जिल्ह्यातील या चाळीस दुष्काळग्रस्त तालुक्यांमध्ये अनुदानाचे वाटप होणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अचूक व मुद्देसूद माहिती बघण्यासाठी आपल्या Mahiti Seva या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वात आधी अचूक माहिती तुम्हाला पाहावयास मिळेल. धन्यवाद.